रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. खरं सांगू, मेंटली आता सध्याला इतकं म्हणजे थोडंसं टेन्शन आहे आपण असं म्हणूया, पण जाईल. ते म्हणतात ना <laughs> काहीतरी चांगलं होण्यापूर्वी खूप मोठं वादळ येतं, तर ते वादळ सध्याला आहे असं आपण म्हणूयात. आणि तर बी पॉझिटिव्ह. स आयुष्यात असेही कुठली गोष्ट बिना संघर्षाने मिळालेलीच नाही, पण तरी पण आता ना खरं सांगू, हा ब्लॉग जर तुमच्यापर्यंत आला, जर ब्लॉग तुमच्यापर्यंत आला तर मी तुळजापूरमध्ये गेले असं ठरवूयात. गेले चार पाच वर्ष म्हणजे आम्ही इतकं इतकं आम्ही दरवर्षी जात होतो ना देवाला. माझा शिवम झाल्यापासून आम्ही दरवर्षी कुलदैवतेला जायचो. आम्ही जायचो तुळजापूरला जायचो, मग तुळजापूरहून तसंच येता येता परत आम्ही ह्याला जायचो, येताना परत येडायला जायचो, परत राशीनला जायचो, करमायच्या देवीला जायचो, असं दरवर्षी करायचो. पण माझ्या भावाला बाळ झालं तेव्हापासून आमची ही चेन तुटली. आता ते त्यानंतर द नवरात्रात जायचो आम्ही, म्हणजे नवरात्रामध्ये दर पहिल्याच माळेला आम्ही जायचो. ते जायचं आमचं परत झालंच नाही. त्याला जे बाळ झालं त्यावेळेस म्हणजे नवरात्रात झालं त्यावेळेस जे चुकलं ते चुकलंच. त्यानंतर मग आम्ही असं मध्यंतरी गेलो होतो, पण माझ्या नंदेचा मुलगा नवसाचा आहे. मग माझ्या मिस्टरांची आणि माझी मनापासून इच्छा, माझ्या सासूबाईंची आणि दुसऱ्या एका चुलत सासूबाईंची इच्छा की त्यांनी तो नवस लवकर फेडावा म्हणून. पण त्यांना देवाची इच्छा असते त्यावेळेस ते नवस फेडले जातात. त्यांनी आत्ता नवस फेडला. तर माझ्या मिस्टरांची इच्छा, ते बाळ दोन वर्षाचं झाल्यापासून ते म्हणायचे की आपण जाऊ, म्हणजे हे त्याला त्यांना सांगायचे आपण जाऊ, आपण जाऊ शीतल, आपण जाऊ. पण ते दरवेळेस असं व्हायचं त्यांना, आता ते पण जॉईंट फॅमिली होते त्यामुळे त्यांच्या पण अडचणी यायच्या, त्यांचं पण काही जाणं होत नव्हतं. आणि खरं देव कदाचित परीक्षा बघत असेल, पण असं झालं की म्हणजे त्यांची वाट बघण्यात आमचे तीन वर्ष गेले, तीन वर्ष गेले. आणि त्यानंतर चौथ्या वर्षी आम्ही जायचं ठरलं तर माझ्या चुलत सासूबाई वारल्या. चुलत सासूबाईला नऊ महिने होतात का नाही तोपर्यंत माझे चुलत सासरे वारले. म्हणजे आता आमचे पाच वर्ष तब तब्बल पाच वर्ष गेले. पण आता फायनली फायनली आणि तरी तब्बल तरी पण सांगते तेरा तारखेपासून म्हणजे चौदा तारखेपासून आम्ही प्रचंड प्रचंड प्रयत्न करतोय, पण इतक्या साऱ्या अडचणी आल्या ना की शेवटी देवाला हात जोडले की बाबा आता मला येऊ दे तुझ्यापर्यंत, आता माझी परीक्षा बघू नको तू. त्यावेळेस आता चालली. तर तुमच्यापर्यंत ब्लॉग जर आला ना तर मी शंभर टक्के गेले, पण जर तुमच्यापर्यंत ब्लॉग नाही आला तर मग मी गेले नाही, कारण मी मग ब्लॉग टाकू शकणार नाही. तर असं झालं की मग आता आणि ह्यावड्या ह्या कालावधीत खरं सांगायचं म्हटलं तर आमच्याकडं ना सगळ्यात आधी आमच्या पाहुण्या रावळ्यात आमच्याकडे गाडी होती फोर व्हीलर. आम्ही सगळ्यांना फिरवलं, सगळ्यांना नेलं. पण या या पाच वर्षात चार वर्षात सगळे जाऊन आले, पण आम्हाला कोण चल म्हटलं नाही. बघा मी मी खरं सांगू, माझं माझं सध्याचं दुःख असं आहे की मी काहीतरी सर्कलमध्ये आहे, थोडंसं टेन्शन आहे मला, पण मला गरज पैशाची नव्हती, मला गरज फक्त आधाराची होती, सपोर्टची होती की जो मी दिला होता ना सगळ्यांना की तो मला द्यायला हवा होता रिटर्नमध्ये, की अगं तू टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीमागं. पण असो खूप स्ट्रॉंग असल्यामुळे मला तो सपोर्ट कधीच कोणाचा भेटलेला नाही आहे. नो प्रॉब्लेम, ती आहे ना सगळं बघायला, तिच्यावर सगळं सोपूया. आणि मग फायनली आम्ही चाललेलो आहोत. तर आमचा हा प्रवास सुखाचा हो. यात पण खूप अडचणी आहेत. आता सध्याला काय अडचण आहे ती मी तुम्हाला उद्या सांगते. पण तरी मी हट्टाने माझ्या मिस्टरांना म्हटलं की आपण जाऊ. आणि दरवर्षी बघा आपण इतक्या छान छान साड्या घालतो आणि मग आपण देवीला का नाही साडी घ्यायची. मग मी ठरवलं की देवांना पण छान साड्या आणायच्या. तर पाच साड्या आणलेल्या आहेत मी. तर तुम्ही कमेंट करून सांगा मला की कुठल्या देवीला मी कुठली साडी नेसू. की माझी माझ्या सासूबाई मला म्हटल्या की नको आणू, म्हणजे नाही का आपण तिथं घेऊयात म्हणून, पण मीच म्हटलं आपण घेऊयात म्हणून. अशी तर ही साडी एक आहे, यातला हा एक कलर आहे. नंतर तुम्ही असं म्हणू नका की ब्लू कलर चालत नाही, देवीला सगळे कलर चालतात. आता एक आहे तुळजापूरची देवी आणि त्यानंतर आहे आमची करमाळ्याची कमला भवानी, त्यानंतर आहे येडाई, ही येडाई एक आहे आम्हाला. आणि त्या येडाईच्या नंतर आहे राशींची देवी. राशींची देवी म्हणजे माझ्या माहेरची देवी. अशा ह्या पाच साड्या, ह्या पाच ह्या चार साड्या आहेत देवींच्या नावाने ह्या. आणि त्यानंतर खूप दिवसांनी म्हणजे आता लगेच एका दिवशी तर होणार नाहीये, ही पाचवी साडी आहे, ही मी काळूबाईला आणलेली आहे. म्हणजे असं कुठलं कुठल्या देवीचं नाव नाहीये, कुठल्याही देवीचं नाव नाहीये ह्याच्यावर, पण शक्यतो माझ्या सासूबाईंकडे एक साडी अजून घरात आहे. तर ह्या पाच साड्या आहेत ज्या देवींना आणलेल्या आहेत मी, खूप सुंदर अशा. आता ह्यातली कुठली साडी कुठल्या देवीला देऊ ही कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. पण तुम्हाला व्हिडिओ येईल तोपर्यंत मी तुळजापूरमध्ये मात्र नक्कीच असेल, पण ह्या सोबत जातील ह्या साड्या. पहिले तर आम्ही तुळजापूरला जाणार आहे, मग अनुक्रमे पहिली ही देवीला हिरवी देईल, त्यानंतर येडाईला जाईल, येडाईला ब्ल्यू कलरची जाईल, त्यानंतर करमाळ्याच्या देवीला ही जाईल आणि मग राशींच्या देवीला ही जाईल आणि मग शेवटी आम्ही येरमाळ्याला जाणार आहोत. तर येरमाळ्याला जायला शे शेवटी आम्ही ह्याला जाणार आहोत काळूबाईला, पण ते आत्ताच नाही आहे, ही साडी मी घरी ठेवून जाणार आहे. आणि मग नेक्स्ट म्हणजे पुढच्या रविवारी किंवा ज्या वेळेला आम्हाला वेळ भेटेल त्या दिवशी मग पाली आणि येरमाळा करण्यात, सॉरी येरमाळाच तोंडात येते, कर आपलं म्हणजे काळूबाई आणि ते करण्यात येईल. आणि त्यांनी हळदी कुंकू बघा, हळदी कुंकाबद्दल तर ह्या साड्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. यासोबत बांगड्या घेणार आहे, हळदी कुंकू बांगड्या ज्या काही गोष्टी आहेत ना, काही चुकणार नाही आहे की मी आता, कारण माझ्या या काळामध्ये माझी खूप परीक्षा बघितली देवीने आणि तिचं लक्ष आहे माझ्यावर, पण तरी पण परीक्षा खूप बघितली की बाई म्हणजे मी तिला प्रसन्न करायला जात नाही, पण माझी काही चूक झाली असेल ना तर पदरात घे, याच पदरात तू घे, असं मी तिला सांगून येणार आहे. तर राहिला प्रश्न हा, हे तुम्ही सांगा. अजून माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. याच्यासोबत मी पाच पाच बांगड्या घेणार आहे, म्हणजे दोन डझन बांगड्या घेते आणि त्यासोबतच अजून हळदी कुंकू, अजून काय असतं म्हणजे ह्या तर बेसिक गोष्टी आहेतच. ख खोबरं म्हणजे पाच नारळ या पाच साड्यांसोबत, परत खारीक खोबरं बदाम ह्या सगळ्या गोष्टी, तांदूळ वगैरे सगळं मी घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्यासोबतच ना मला हळदी कुंकू खूप दिवसापासून म्हणजे बघा बऱ्याच साऱ्या बायका आहेत ज्या ह्याला जाऊन करतात हळदी कुंकू म्हणजे देवाच्या दारात करतात, आळंदीला किंवा कुठं करतात. आणि मग मला खूप दिवसाची हौस होती की आपण पण असं कुठंतरी जाऊन हळदी कुंकू केलं पाहिजे. तर ना मी हळदी कुंकू करण्यासाठी ना अजून एक आहे याच्यामध्ये ह्या कलरचा जो मी तिथं ठेवला आहे तो काढून घेते मी. तर हे हे ब्लाऊज पीस आणलेले आहेत आणि तुम्ही असं म्हणाल की अगदी साधे सिंपल असे काही नाही आहेत, तर हे मी ब्लाऊज पीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये चांगल्या हेल्दी म्हणजे माझ्यासारख्या बाईचा ब्लाऊज शिवून होऊ शकतो. तर असे मी चौदा ब्लाऊज पीस आणलेले आहेत आणि माझ्याकडे एक घरात आहे. तसं मी वाण दरवर्षी दोन डझन वगैरे करते, दोन डझन, पण एवढे अवेलेबल नव्हते त्यामुळं मी हे चौदा आणलेले आहेत आणि घरी एक आहे पंधरा. आता माझ्या सासूबाईंचं एक वाण आहे यातलं, माझं एक घरी मी देवाला ठेवते. तर असे हे सगळे ब्लाऊज पीस आहेत, मी वाण द्यायला आणलेले आहे. आता ह्याचा मुहूर्त कुठं लागतोय म्हणजे आपण तुळजापूरमध्ये करतोय की येडाईला करतोय की करमाळ्यात करतोय हे काय मला माहीत नाही, पण तुळजापूरला पहिलं आहे त्यामुळं मी तुळजापूरमध्येच हे वाण देऊ इच्छिते. आणि <laughs> खूप दिवसाची इच्छा आहे की वाण तिथं करायचं, हळदी कुंकू करायचं. आणि खरं सांगू, हळदी कुंकू ही इतकी छान गोष्ट आहे की ती खरंच सांगायचं म्हटलं तर आत्ता जे चाललेलं आहे ना हळदी कुंकू, म्हणजे हळदी कुंकूपेक्षा बायकांना त्यांचे दागिने, त्यांच्या घरातलं अमकं ठमकं, सोफा सेट, नवऱ्याची शायनिंग ह्या गोष्टी दाखवायचं आहे. म्हणजे ते दाखवायचं म्हणजेच हळदी कुंकू हे असं झालेलं आहे. बऱ्याच साऱ्या बायका असं करतात. मग माझं सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे उद्या म्हणजे आत्ता तर मी भाड्याच्याच घरात आहे, पण उद्या माझं स्वतःचं झालं ना तरी मी प्रयत्न करील की माझं हळदी कुंकू ना मंदिरातच कायम झालं पाहिजे. मी असं नेहमी प्रयत्न करेन, घरी करण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे मी घरी करण्याचा प्रयत्न करणार कुठल्याही मंदिरात. आताही धर्म तर सर्मधर्म काय म्हणतात ते कर्मधर्म योगाने मी तुळजापूरला चाललेले आहे, पण मी नक्कीच हळदी कुंकू प्रत्येक वेळी मंदिरात करण्याचा प्रयत्न करेल, घरी न घरी करण्यापेक्षा. कारण देव सांगतो की या ज्या गोष्टी आहेत ना वाहनाच्या, ज्याला गरज आहे ना त्याच्यापर्यंत या पोचल्या पाहिजेत. त्यामुळं मला असं वाटतं की त्या तिथंच गेल्या पाहिजेत, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत गेल्या पाहिजेत, एवढंच माझं म्हणणं होतं. आणि तुम्हाला साड्या कशा वाटल्या, माझी ही कल्पना कशी वाटली वाहनाची, किंवा मी जे करणार आहे ते योग्य आहे अयोग्य आहे हे कम कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पण तुमच्या कमेंट येईपर्यंत कदाचित माझं तुळजापूरमध्ये दर्शन झालेलं आहे. खूप छान, मला खूप शुभेच्छा द्या की मी लवकरात लवकर आईचं दर्शन घेऊन यावं. खूप म्हणजे खूप मला खूप सांगितलं, मला बऱ्याच साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, स्वामी स्वामींबद्दल सांगतात किंवा म्हणजे ब मला बरंच सांगतात, पण माझा जो जो भक्तिभाव आहे ना, जो आई भवानीच्या चरणी आणि महादेवाच्या चरणी जो आहे ना तो इतर कुठं लागतच नाही माझं मन. त्यामुळं मी मी म्हणते की नाही बघा, आई कधी दिसली ना आपल्या मनात जर दुःख असलं तर आपल्याला रडायला कसं येतं. बाप दिसला, आता बाप <laughs> बाप बापाबद्दल काय बोलावं, बाप आता दिसला तर बाप बाप बघितल्यावर कसं रडायला येतं ना. आता आमचा तर नाही दिसणार, पण दिसल्यावर जे दुःख होतं ना की मला काहीतरी झालंय हो, मला तुम्हाला सांगायचंय, ती भावना फक्त मा त्या पालीला गेल्यावर किंवा देवीच्या मंदिरात गेल्यावरच त्या भावना माझ्या जागृत होतात.
असो, सगळ्या गोष्टी, मोठी मोठी वादळं येतात किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी होतात, संकट येतात ना, त्यातून आपण काहीतरी शिकायचं असतं आणि पुढं जायचं असतं, पॉझिटिव्ह राहायचं असतं. हे असे संकट आपली ताकद बघण्यासाठीच येतात. आता जे काही आहे ते लवकरच दूर होईल. आणि माझा हट्ट आहे की म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक वेळी माझं काहीतरी चुकलेलं आहे, मी कायम माझी मान्य चूक करते चूक करते देवापुढं पण, देवापुढंच नाही, मी माणसांपुढं सुद्धा मी माझी चूक मान्य करते की माझं काही चुकलं असेल तर तुम्ही माफ करा. आपण कसला आलाय मोठेपणा हो आपल्याला, मी कायम माझी चूक मान्य करते. तर असं आहे. <laughs> म्हणून मला असं वाटतं की माझं काहीतरी चुकलं. पाच वर्ष मी गेले नाही देवाला, म्हणूनच कदाचित त्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या भोवताली फिरत आहेत, त्या लवकरच कमी होतील आणि सगळं छान होईल आणि देव सगळ्यांचं चांगलं करील. तुम्ही मात्र परीक्षा द्यायला घाबरायचं नाही. असं संकट आलं, वादळ आलं, असं पाय जोरात ठेवून उभं राहायचं, घाबरायचं नाही कशाला. आणि कधी दुसऱ्यांची बराबरी करायची नाही. तो किती समाधानी आहे, मी असा आहे, मी तसा आहे, अजिबात विचार करायचा नाही. छान सुखात आनंदात राहायचं, येणाऱ्या संकटाला तोंड द्यायचं आणि बाकी काय समाधानी राहायचं, पण देवाला विसरायचं नाही, कारण तो आहे तर आपण आहोत. बरोबर आहे का नाही? चला तर मग रामकृष्ण हरी मंडळी, हा व्हिडिओ मी इथं शे संपवते आणि आता तयारी करते. मला या साड्या बॅगमध्ये भरायच्या आहेत आणि खूप सारी तयारी करायची आहे. ते गेलेले आहेत गाडी आणायला, गाडी घेऊन येतीलच, मग आम्हाला निघावं लागेल. चला बाय, राम राम, जय संत.